अनायाला इथे लागलं आणि नाकाला लागलं, बऱ्यापैकी रक्त निघालं, तिला हॉस्पिटलमध्ये न्यावं लागलं होतं आम्हाला त्या दिवशी, म्हणून आता हा सगळा पराक्रम करावा लागतोय परत. छान आहे.
Nanu, you like it?
नानू आत ठेव, हा ठेवून दे. Good good good. हा जास्ती चांगला दिसतो.
हो का?
आणि आता मी माझं मस्त स्किन केअर करून घेतलंय, तुम्ही बघितलं असेल एकदम स्किन मस्त शाईन होत आहे. Hey all, very good afternoon to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आता मी छान अशी रेडी झालेली आहे आणि आम्ही चाललेलो आहे बाहेर शॉपिंग करायला. घरी लग्न आहे, आता तुम्ही एंगेजमेंट बघितली असेल, त्याला खूप दिवस झाले आणि पुढच्या महिन्यात आमच्याकडे लग्न आहे. सो आता फायनली आम्ही तयारी सुरू करतो आहे आणि तीच तयारी पहिल्यांदा रोशनपासून सुरू होते, नाहीतर पहिले लेडीज फर्स्ट असते नेहमीच. पण आता रोशनचे दोन दोन ड्रेसेस घ्यायचे आहे लग्नासाठी, रिसेप्शनसाठी. अनायाचे पण घ्यायचे आहे, पण अनायाला एक आणि मला एकच घ्यायचं आहे, कारण आमच्यासाठी आम्ही रिसेप्शनसाठी ट्विनिंग करतो, जसं आम्ही बर्थडेला केलं होतं ना तसं. तर ते रेडी आहे, तर आमचं फक्त लग्नाचं व्हायचं आहे. रोशनचं दोन्ही व्हायचं आहे म्हणून रोशनसाठी पहिले चाललेलो आहे. रोशनला फुटवेअरपासून सगळं सगळं घ्यायचं आहे, तर बाकी ज्वेलरी वगैरे वगैरे त्याच्यावर मॅचिंग काय काय सगळं काही घेते तुमच्याशी पुढे सगळ्या ब्लॉग्समध्ये मी आता शेअर करेल, कारण आजपासून आम्ही शॉपिंग सुरू केलेली आहे. आता असं होतं आहे ना की मम्मी तिकडे आणि मम्मी आपली आपली शॉपिंग, आम्ही आपली आपली शॉपिंग, असं कधी होत नाही. लग्नाची शॉपिंग म्हटलं की आम्ही फॅमिलीसोबतच करतो, पण समहाऊ यावेळी ते पॉसिबल झालं नाही. तर आता आजच्या ब्लॉगमध्ये आम्ही काय काय घेतो हे तुम्हाला दाखवणार आहे, किंवा तुम्ही गेस करा करा मी सगळं दाखवते त्यापैकी आम्ही काय घेतलं. सो आज पॉसिबल झालं तर माझं पण घेऊ, पण आता ऑलरेडी तीन साडेतीन वाजतायत आणि जर माझं झालं तर ठीक, नाही तर रोशनचं घेऊन आज रॅपअप करू आणि उद्या मग आम्ही माझं घ्यायला जाऊ. तर चला मग आता निघतो आम्ही आणि भेटते मग तुम्हाला पुढे मी.
आण नानू दे माझ्याकडे, दे दे इथे लावू आपण, दे आण बरं लावू आपण ते. Thank you. Tu thank you नाही म्हणायचं, मी म्हणायचं thank you. तुझ्यासाठी आहे का हे खेळायला? नाही ना, हे कशा तरीसाठी असेल.
ते पण सेफ्टीचंच काहीतरी असेल कुठेतरी लावायचं.
पण डॅडाला माहिती नाही ते.
नानू तू कुठे पडली होती, कुठे लागलं तुला? इथे नाही, कुठे लागलं खरं खरं सांग. सो नानू तू सांगितलं नाही तुला काय लागलं, कुठे आणि कसं लागलं सांग. नानूला हा सोफ्याचा कॉर्नर लागला त्या दिवशी. ऑलरेडी आम्ही आमचं घर पूर्ण सील केलेलं आहे, फक्त हेच राहिलं होतं.
इवन बेड पण आम्ही सील केलेला आहे. आधी आम्ही हे असं वालं मागवलं होतं आणि नानूने ते एकदम इझिली काढून घेतलं, बेडचं पण काढलं तिने, म्हणून आता मग हे वालं मागवलं. सो त्याच्यामध्ये हे चार कॉर्नर्स आले होते, खूप मोठं आलं होतं, तर हे त्याच्यातलं कापून लावलेलं आहे आम्ही पूर्ण हे कॉर्नर. हे बघा, इथे पण आम्ही हा कॉर्नर लावला होता, पण नानूने तो काढून फेकलेला आहे. आणि हे सगळं असं सील करून घेतलेलं आहे आम्ही ऑलरेडी घर. इकडे पण आता असा कॉर्नर आहे, पण आता कॉर्नरनी काम चालणार नाही आहे, हे सुद्धा आम्हाला इथे पण लावायचं आहे, म्हणून हा एवढा मोठा मागवून घेतला. अनायाला इथे लागलं आणि नाकाला लागलं, बऱ्यापैकी रक्त निघालं, तिला हॉस्पिटलमध्ये न्यावं लागलं होतं आम्हाला त्या दिवशी, म्हणून आता हा सगळा पराक्रम करावा लागतोय परत. आमच्या बेडला इथे सुद्धा आम्ही लावून घेतलं होतं, ते पण अनायाने काढलं. आणि आम्ही इकडे कबर्डला पण लावून घेतलेला आहे, कारण आमच्या मॅडम इथनं डायरेक्ट इकडे उडी मारतात. सो मी माझ्यासाठी ड्रेस ऑर्डर केला होता आणि जायच्या आधी ते पार्सल रिसीव्ह झालं, म्हटलं ओपन करून बघू, कारण काय ऑर्डर केलं म्हणजे ते कसं आलं आहे बघण्याची घाई एकदम जोमात असते माझी. आणि हा जो मी घातलेला ड्रेस आहे हा सुद्धा ऑनलाईनच मागवलेला आहे, तर तुम्हाला याची लिंक सुद्धा हवी असेल तर तुम्ही मला कॉमेंट करून सांगा, मी लिंक तुम्हाला देते. आणि याची पण क्वालिटी खूप छान आहे, एकदम मस्त उन्हाळ्यात एकदम हलका हलका घालायला, आणि फ्लेअर्स पण खूप छान आहे आणि लुक पण खूप सुंदर आलं. हम्म, छान आहे, कलर खूप छान आहे. आता घालून आपण नंतर बघू. कुठे गेले नानू? गेले. चला आता जाऊ आपण.
सोड सोड ना.
हा पिते,
तो टेस्टी आहे ना, तो पिऊन.
हा पिऊन बघ. अरे बापरे, बघशील स्ट्रॉ.
You like it?
नानू सगळे आतमध्ये ठेवून दे. नानू आत ठेव, हा ठेवून दे. गुड गुड गुड, चलो,
आणखी
येस व्हेरी गुड. त्याच्यावर चांगलं वाटतंय का पण हे?
प्लेन घालून पाहू आपण हे असं आहे म्हणजे.
हा हा जास्ती चांगला दिसतो,
हो का? समोर पण आहे आपण
म्हणजे फोटोत चांगला दिसतो.
असं पाहतो.
नानू तिकडे कुठे तू?
हे नानू,
हा हाच होता अंकित तो.
हा तुला काय वाटतं हा की तो?
मला तर तो वाटतं हा थोडा भडक वाटतंय.
हा
दिसते हा स्मार्ट.
हा चांगला दिसतो
कोणता चांगला दिसत होता? हा का? तोही हाच म्हणतो.
खरंच. हा म्हणजे असं एकदम उठून दिसतंय कलर.
आणि ठीक आहे, हाच घेऊ आपला कलर. हे फक्त मला हे
ठीक आहे ना, काय प्रॉब्लेम नाही.
हे पॉकेट आहे सर आतमध्ये.
नानू तू काय करताय? काय आणलं तू? ते अंकल ओरडतात. देऊन दे अंकलला, देऊन दे,
दे अंकलला दे.
देऊन दे.
सॉरी म्हण अंकलला.
Say sorry, say sorry uncle. So shopping करून आलो आणि आता नऊ वाजलेले आहेत. एकदम मी आम्ही गेलो कसं होतो आणि आलो कसं, पण आमचं असं होतं की एक दिवसात सगळं आवरून घेऊ आणि आम्ही गेलो पण साडेतीनला होतो आणि पटापट झाली रोशनची शॉपिंग. तर मला असं वाटतं फक्त फिफ्टीन मिनिट्समध्ये झाली असेल. मान्यवरमध्ये गेलो, त्याला कुर्ता घ्यायचा होता तो घेतला. दुसरं आम्ही मला वाटते ॲलेन सोलीला गेलो, तिथे त्याने त्याला ब्लेझर घ्यायचं होतं ते घेतलं आणि डन. फुटवेअर घ्यायचं होतं त्याला, पण आम्ही म्हटलं ते उद्या पण बघता येईल, कारण माझे कपडे घेणं पण तेवढंच आवश्यक होतं आणि माझ्या कपड्यांसाठी आम्हाला मुलचंद जायचं होतं. आता मुलचंद मला इथे पुण्यात ना फार काही माहिती नाही आणि रोशनला पेठ एरियात जायला फार म्हणजे कंटाळा येतो की तिथे म्हणजे काम करण्याऐवजी म्हणजे जे करायचं काम आहे कपडे घेण्याचं ते दहा मिनिटाचं असतं, पण तिथे जायला एक दीड तास, पार्किंग मिळत नाही, मग कुठेतरी पार्क करा, मग ऑटोने जा आणि ऊन आहे अनाया. म्हणून मग आम्ही इथले ऑप्शन शोधत होतो, पण आम्हाला फार काही माहिती नव्हतं. फक्त मग जे आम्ही कपड्यांची शॉपिंग नेहमी अमरावतीवरूनच करतो, कारण तिकडे कपडे बेस्ट मिळतात आणि रिझनेबल पण असतात इथल्या कम्पॅरिझनमध्ये. सो माझ्या डोहाळजेवणाची साडी आम्ही मुलचंदमध्ये घेतली होती, मग आम्हाला तेच ऑप्शन माहिती होतं, पण तिथे पण इतकी भयानक गर्दी असते, तरी पण आम्ही हिंमत करून गेलो आणि माझ्यासाठी लेहंगा घ्यायचं ठरवलं, कारण साडीचं काय होतं ना, मला खा साडी घालता येत नाही आणि माझा खूप ताल होतो, म्हणजे ती थोडीशी घातली पण कशी तरी कोणी घालूनही दिली तरी ती थोड्या वेळात लूज होऊन जाते, मला बसता येत नाही, मला उठता येत नाही, त्यात मला अनायाला पण बऱ्यापैकी बघावं लागतं, घ्यावं लागतं. सो मला साडीने काही जमत नाही दिवसभर, म्हणून मग मी म्हटलं की आपण लेहंगा घेऊ, म्हणजे मला ॲटलिस्ट कम्फर्टेबली थोडंसं राहता तरी येईल आणि घालण्याची पण प्रॉब्लेम नाही. आणि नागपूरला कसं मेकअप आर्टिस्ट माझी नेहमी असते, पण इथे मी काही मेकअप आर्टिस्ट वगैरे सांगितलेली नाही आहे, कारण अकोल्याला आम्हाला ट्रॅव्हल करायचं आहे आणि त्यातल्या त्यात सकाळी लवकर निघावं लागेल, कारण दोन तास वगैरे जायला लागतात तिथनं अमरावतीवरनं. आणि माझा मेकअप म्हटला की मग एक दीड दोन तास तर आरामात जातात, म्हणून मी काही ते ठेवलंच नाही आहे. आणि रोशनचं नेहमी असं म्हणणं असतं की तू मेकअपपेक्षा अशीच चांगली दिसते, तुझ्या हाताने जे नॉर्मल करता येईल ते कर. आणि मला मेकअपचा एम पण येत नाही. पण आता मी थोडंसं शिकायचा प्रयत्न करणार आहे की ॲटलिस्ट आयलायनर वगैरे तरी लावता आलं पाहिजे, किंवा मग तिथे कोणी असेल घरातलं त्यांना लावता आलं, मला करून देता आलं छोटं मोठं काही तर ते मी करेल. अदरवाईज मी तुम्ही बघितलं असेल कधीच ब्लश नाही, काही नाही, म्हणजे आयलायनर नाही, नाही फक्त काय लिप बाम आपली, काजळ आपलं, पावडर आपलं आणि I am done. मला ते फार करताच येत नाही आणि मला सूट पण होत नाही असं रोशनचं म्हणणं आहे, म्हणून मी त्यात पडत पण नाही करण्यामध्ये. आता स्वतः स्वतः मेकअप करायचं आणि हेअरस्टाईलचा तर काही प्रश्नच नाही, आपले केसच एवढे आहे तर हेअरस्टाईल पण करायची नाही आता. म्हणून मी लेहंगा घेतला आणि म्हणजे लेहंगा पण ना असा एकदम हलका घेतलेला आहे, म्हणजे खूप हेवी नको व्हायला, दिसायला सुंदर दिसतो पण हेवी नको, कारण मग मला दिवसभर अनायाला घेता आलं पाहिजे, त्याच हिशोबाने मी घेतलेला आहे. बाकी तुम्हाला आता लग्नातच घातलेला माझा दिसेल लेहंगा, अजून मिळालेला नाही आहे कारण ते थोडंसं ब्लाऊज वगैरे स्टिच करायला तिकडेच टाकलेलं आहे फिटिंग करायला. आणि आता घरी आलो, इतकं थकलो आणि मी सकाळी सहाला उठली होती आज, कारण माझं थोडंसं एडिटिंगचं काम होतं, प्रमोशनचा एक व्हिडिओ द्यायचा होता. तर सकाळी सहाला उठून मी आठ वाजेपर्यंत एडिटिंग केली आणि ते दिलं. त्यानंतर मग हे दोघं उठले, आमची दिनचर्या सुरू झाली, सगळं जेवण वगैरे स्वयंपाक वगैरे सगळं झालं आणि दुपारी मग आम्ही तिकडे गेलो. तर मी इतकी थकली आहे. सो रोशनने आता जेवणासाठी ऑर्डर केलेला आहे, पण अन आम्ही बाहेर कुठे गेलो नाही कारण अनायाचं जेवण व्हायचं होतं. सो तिच्यासाठी सोबत थोडंसं मी असं चटरपटर घेऊन गेली होती दिवसभर, ते झालं. प्लस आम्ही थोडंसं काही खाल्लं पिल्लं होतं, म्हणजे शेक पिला होता, तर तेव्हा ते पण तिला दिलं होतं. सो आता तिच्या जेवणासाठी काय बनवू हा पण मला प्रश्न आहे, पण बघते आता काहीतरी बनवते आणि तिला खायला देते. आम्ही वगैरे डिनर करतो आणि त्यानंतर परत काही आम्ही केलं इंटरेस्टिंग ते तुमच्याशी शेअर करते. इकडे माझं तर डिनर आलेलं आहे, मी मस्त नूडल्स मागवलेले आहेत आणि रोशनने त्याच्यासाठी नॉनव्हेज ऑर्डर केलेलं आहे. आता मी डिनर करते. अनायाचं पण झालेलंच आहे, पण कुकर थंडा व्हायचा तोपर्यंत मी खाऊन घेते आणि रोशनचं यायचं आहे अजून. सो आम्ही दोघं एकेकाने करतो, म्हणजे सुखाने खायला पण मिळतं, ना तर अनाया दोघांना एकत्र खाऊ देत नाही. आणि आता मी माझं मस्त स्किन केअर करून घेतलं आहे, तुम्ही बघितलं असेल एकदम स्किन मस्त शाईन होत आहे. सो आमचं डिनर झालं, मी काय खाल्लं तुम्हाला दाखवलं आणि अनायासाठी खूप अशी मस्त खीर बनवली होती, तिला इतकी आवडली की तिने पूर्ण फिनिश केली. असं होत नाही की अनाया सगळं फिनिश करेल, पण तिने आज केली, तिला आवडली आणि मी पण खाऊन बघितली एक स्पून, खूप मस्त झाली होती. सो तुम्हाला रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करा, मी शेअर करेल तुमच्याशी. आणि खूप सिम्पल आहे आणि जेव्हा केव्हा असं घाईत असते ना तेव्हा तिच्यासाठी मी तीच खीर बनवते, म्हणजे पटकन बनते, म्हणजे मला पण फार मेहनत करायची जेव्हा इच्छा नसते. सो एकदम छान खीर होती. आणि त्यानंतर आता रोशन म्हटला की डिनर झाल्यावर जाऊ आपण थोडं बाहेर आईस गोला खायला. कधीही न म्हणणारा व्यक्ती म्हटला आईस गोला खायला जाऊ, कारण आम्ही असं काही खायला गेलो की मीच खाते, तो नाही खात. त्याला असं होतं त्याच्यामध्ये फॅन्सी कलर्स असतात, तसं अनहेल्दी, मी खाऊन घेते. सो तो आज म्हटला, पण इतकं थकल्यासारखं झालं होतं, मग त्याची पण इच्छा नाही झाली आणि माझी पण नाही झाली. आणि अनायाला पण आता सारखं बाहेर न्यायची इच्छा झाली नाही आमची, कारण आम्हीच थकलो आहे तर ती थकली असेल, तिला सांगता येत नाही पण ती डेफिनेटली थकली असेल. पण आमची मस्ती कंटिन्यू चाललेली असते. सो आम्ही बाबांसोबत आता मस्ती करतो आहे आणि मी म्हटलं चला मी फेसवॉश वगैरे करते, रेडी होते आणि नाईट टाईम माझं स्किन केअर रुटीन जे आहे ते करून घेते. खूप लोकांनी विचारलं तुम्ही काय काय यूज करता. सो आता मी करून घेतलं आहे, मी शूट नाही केलं कारण याच्या आधी केलेलं आहे बहुतेक मी शूट, पण तुम्हाला दाखवते. सो हा एक फेस वॉश यूज करते मी, लॅक्मेचा आहे, सध्या हा यूज करते, पण मी बदलवत असते, त्याच्यात काही म्हणजे हे नाही. आणि त्यानंतर एक हे मी फेस सिरम यूज करते जे की व्हायटमिन सीचं आहे आणि ते छान ॲब्झॉर्ब झालं की त्यानंतर मी नाईट क्रीम लावते, जी की अनाया बहुतेक आता घेऊन गेलेली आहे. तर ती अशी नाईट क्रीमची डब्बी आहे, हे दुसरं काहीतरी आहे, फेस पॅक आहे, पण असंच आहे ते. सो ह्या तीन गोष्टी मी लावून घेते आणि आता हे थोडं थोडं हळूहळू फेसमध्ये छान ॲब्झॉर्ब होतं. थोडीशी अशी हलक्या हाताने मसाज करून घेतली आणि माझा night time skin care routine झालेला आहे. इतकं सिम्पल असतं. सो आता झोपी जायचं आहे, जास्ती वेळ झालेला नाही आहे, साडेदहाच वाजले आहे. पहिले अनायाला झोपवते आणि मग आम्ही दोघं पण झोपतो. तर आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.